नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तीन डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, बाजार जरा शांत भरलेले आहेत. बाजारामध्ये जसं पाहिजे तसं गिऱ्हाईक पण येईल, विक्रेता आहेत पण गिऱ्हाईक नाही मित्रांनो. तर या बाजारामध्ये मित्रांनो माडवी, गावरान, खिल्लार असे जोड्या विक्रीसाठी येत असतात. तर तरी मी आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगला बनवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर या बाजारामध्ये मित्रांनो सहसा जे व्यापारी असतात बाहेरचे, त्या या बाजारामधून खरेदी करतात आणि आपल्या जे बाजार असतात गावाचे त्या बाजारामध्ये विक्री करतात. या ठिकाणी व्यवहार असे मित्रांनो, बाकीच्या ठिकाणी व्यवहार रोख पण आहेत, बाकीच्या ठिकाणी व्यवहार उधार पण आहेत. धुळ्याच्या बाजारामध्ये म्हशींचा बाजार पण भरतो, गाईंचा बाजार भरतो, शेळींचा बाजार भरतो, कोंबडींचा बाजार भरतो. आता ही पाहू शकता, ही जोड पण चांगली आहे. एक नंबर जोड आहे, शेतकरीला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता जोडे वगैरे. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता एक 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 दोन दोन जोड्या येत आहेत. दहा अकरा वाजेपर्यंत मित्रांनो बाजार हा फुल फुल भरतो, कारण धुळ्याचा बाजार असा मित्रांनो बाजार चांगला भरतो बाकी बाजारापेक्षा, कारण जिल्ह्याचा बाजार आहे आणि बरेच खेडेपाड्याचे, बरेच तालुक्याचे या ठिकाणी शेतकरी येत असतात विक्रीसाठी, खरेदीसाठी. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे. इकडे पण आहे. काय ऑफर आहे दादा?
एकाहत्तर
सांगायला एकाहत्तर हजार रुपये आणि द्यायला कसे होते?
करून टाकू कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. मा बाजारामध्ये मागितले कोणी यांना?
एक मागताय पस्तीस
कितीपर्यंत? पस्तीस पर्यंत. हा का मित्रांनो, एक मागितला गेलाय पस्तीस पर्यंत, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे बाजारामध्ये. हा एक मागितला गेलाय पस्तीस. तर द्या घ्यायला कसे होतील तरी अंदाज?
पासष्ट हजार.
पासष्ट पर्यंत. कुठली खरेदी आजची?
दोंडाईच्या मालपूरचे बैल, खेड्यावरचे बैल, शेतकऱ्याचे बैल.
दोंडायची खरेदी आहे, खेडेवाची शेतकरीची खरेदी मित्रांनो. जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी असलेली. दाताला कसे दोघे? दाताला हे पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी कशी असणार यांची?
कामाची गॅरंटी रुपयावर देऊ आपण, आकले पैसे द्यायचे.
एक रुपयावर, कारण आपली जोडी फुल गॅरंटीची, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार.
फुल गॅरंटीचे शेतकरीचे बैल आहे, त्या काय बाजारचे बैल नाही.
बरोबर मित्रांनो, शेतकरीची खरेदी आहे, जोडी पण चांगली आहे. एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. दाताला हे पूर्ण झालेले आहेत, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना ही जोडी जर खरेदी करायची असेल तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय पाटील दोंडाईचा, नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एकावन्न.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक जोडी मित्रांनो, चांगल्या जोडे आहेत, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल. दादा काय ऑफर आहे?
पासष्ट हजार.
शेतकरी का आपण?
हो शेत विक्रांचे.
कुठले आपण? विक्र्यांचे आहेत.
हां, दोन.
पासष्ट हजार रुपये सांगायचे आहेत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
कमी जास्त करून टाकू.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे, पण कोणी मागताय का हिला बाजारामध्ये?
यो होणार. अजून काय आले नाही.
हा तो आलेले आहेत. दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहेत. शेतकरी आपण विक्र्यांचे. कामाची गॅरंटी कशी असणार यांचीवाली?
एकदम गॅरंटी, फुल फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक.
हा, मार्केट वापस
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तरी दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
हा, प्रवीण यशवंत पाटील, नव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचेचाळीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याहत्तर पंच अठ्ठ्याहत्तर.
मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचेचाळीस बासष्ट अठ्ठ्याहत्तर.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, विक्रेंचे शेतकरी आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, कारण जोडी ही शेतकरीची मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा, काय किंमत आहे जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपये सांगायले आहेत, तर द्यायला कसे होतील मग?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही, आता आणले.
आता बाजाराला सुरुवात झालेली एक जोडी. कुठली आपण?
न्याडो.
न्याडोचे, न्याडोत मोवाडीचे.
हो.
तर नाव काय आपल्याला?
शिवाजी साहेबराव पवार.
शेतकरी का आपण?
हो शे
बरोबर. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आहे. खिल्लार जाते मित्रांनो, गावरान खिल्लार आहे ते. जोडी वगैरे घ्या बरं, पुढे घ्या जरा. कामाची गॅरंटी कशी यांची? फुल गॅरंटी एकदम. घ्या तिकडे घ्या तुम्ही, गाडी येते. कामाची गॅरंटी वगैरे मित्रांनो संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण यांचे?
जाते.
दाताला एक दात आहेत, गॅरंटी फुल असणार आहेत कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
सांगितलं ना नाव.
नाही, आपला मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस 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 पंधरा.
बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस त्रेचाळीस पंधरा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला शेतकरी ते. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी असलेली खिल्लार जाते मित्रांनो. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोडे आज?
नमस्कार दादा. सात बैल आहेत.
सात बैल आहेत.
हो.
कुठली खरेदी आजची आपल्याला?
या की तळोदाजी.
खेती आहे तळोदा. कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा
आज चांगला दिसत आहे ना.
बाजार चांगला दिसतोय. आता बाजाराला सुरुवात झालेली, संक्रांत जे बाजार भरतील शेतकरींचे बाजार भरतील.
हो, आता झालं. हा हा.
तर एक नंबर जोडीची काय किंमत आहे?
याचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हो, काम करून घेऊ. हो,
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील. दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले.
दातालाही पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण, मार्केबाशीचे बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो, पूर्ण गॅरंटी राहणार.
हा सिंगल आहे का?
हो.
काय ऑफर याची?
याचे पस्तीस.
सांगायला पस्तीस आहे आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो, करून घेऊ कमी जास्त. हो, पूर्ण झाला तो.
दाताला कसा आहे हा सिंगल? दातालाही पूर्ण आहे मित्रांनो, पूर्ण कामाच्या जोड्या आहेत मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा या जोडीचे सत्तर आहे, द्या घ्यायला याच्यावर कमी जास्त होणार आहेत.
याचे सत्तर हजार. हो, होऊन जाणार.
दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले हे. कर जाते.
दाताला हे दाताला हे पूर्ण झालेले आहेत, कामाची गॅरंटीची संपूर्ण आहेत, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. ही जोडीचे
हिचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत.
हो, करून घेऊ कमी जास्त. हो, हा मागा दे.
मागताय कोणी हिला? कितीपर्यंत?
सत्तावन्न अठ्ठावन्न.
सत्तावन्न किंवा अठ्ठावन्नला. दाताला काय सांगितलं आपण?
पूर्ण झालं दाताला पण.
दाताला हे पूर्ण आहे, त्यांची कामाची गॅरंटी म्हणजे आपल्याकडे जे आपण जोडे आहेत ते संपूर्ण कामाचे आहेत, फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी. हा, गॅरंटी पण जोड्या राहता. हो, दवान राहते.
आपली दोंडाच्या मध्ये पण दावा नसते, घरी पण दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी जोड्या भेटणार आहेत.
हो हो हो.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर दोंडाईचा.
Mobile number?
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
बरोबर, शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा त्यांचा मोबाईल नंबर आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर दोंडाच्या मध्ये पण यांची दावा नसते, फुल गॅरंटीचे आहेत.
सर्व जोड्या गॅरंटी म्हणे. हो
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे, एक रुपयावर जोडी भेटणार आहे मित्रांनो, कारण या जोड्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात त्यांच्यावाल्या. दोंडाच्या मध्ये पण बाजारामध्ये गुरुवारच्या बाजारामध्ये यांची दावा नसते, घरी पण दावा नसते. शेतकऱ्यांना कधी पण यायचं असेल तर आपण या ठिकाणी जोड्या वगैरे भेटेल आपल्याला. आपली खरेदी ही खेत्याची तळोद्याची असते.
हो.
बरोबर. काय किंमत आहे सिंगलचे?
तीस हजार.
सांगायला तीस आहे मित्रांनो, गावराने. आणि द्याय गेले याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. दाताला कसा आहे मग?
पूर्ण झाला तो.
दाताला पूर्ण आहेत. याची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. सिंगल पण आहे. आप यांच्याकडे बैल बदलाचा व्यवहार पण होतो. जर तुम्हाला सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल, जोडी पाहिजे जोडी पण भेटेल. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत. जोड्यावर तुम्ही पाहू शकता, चांगल्या जोड्या आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या. दादा काय किंमत आहे?
पस्तीस हा का?
गावरान आहे का? कुठले दादा आपण?
आम्ही दोन
दोंडायचे आहेत आपण. सांगायला पस्तीस आहे. बाजारामध्ये कितीला मागितला गेला?
मागताय त्याला पंचवीस पर्यंत.
पंचवीस पर्यंत मागितला गेलाय. गावराने. दाताला कसा आहे दादा मग?
सहा दहा
दाताला सहा दात आहेत. काय गॅरंटी यांची?
सर्व गॅरंटी चालाय पैशाची
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. सिंगल आहे, दोंडायचे आहेत ते, गावरान आहे मित्रांनो. दाताला पूर्ण झालेलं आहे, कामाची गॅरंटी वगैरे सहा दात आहे, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहे.
सहा दहा ते पूर्ण गॅरंटी राहील.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठरा पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस वासुदेव धनगर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठरा पन्नास पंचवीस, वासुदेव धनगर. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा, दोनच आणले सर.
असं आहे का? काय किंमत आहे?
यांची सांगायची पंचावन्न.
सांगायला पंचावन्न आहे. आणि द्याय घ्यायला एकावन्न पर्यंत.
एकावन्नला
बाजार कोणी मागितले ना?
मागू राहिले सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
कितीपर्यंत? सत्तेचाळीस पर्यंत. आणि द्याय घ्यायला मग फायनल एकावन्न पर्यंत.
एकावन्न हजार.
दाताला पूर्ण आहेत काय?
आता करतात.
दाताला एक करदात आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला दोन चार हजार रुपये कमी होतील. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय निंबा चौधरी, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. एक नंबर जोडी. इकडे पण एक सिंगल आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल धुळ्याचा बाजाराला मित्रांनो नऊ वाजेपासून सुरुवात होते. चांगल्या बाजाराला म्हणजे जशी सुरुवात होते नऊ वाजेपासून. जर लवकर आले मित्रांनो तर तुम्हाला चांगल्या जोड्या भेटेल. कारण या बाजाराचं वैशिष्ट्य असं मित्रांनो, या बाजारामध्ये सहसा जास्त व्यापारी येतात जोड्या घेण्यासाठी, आपापल्या बाजारात विकण्यासाठी. म्हणून तुम्हाला जर लवकर यायचं ना लवकर आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या जोड्या येतात ना त्या काय करतात, व्यापारी लगेच खरेदी करून घेतात आणि आपल्या दावणीला म्हणजे आपल्या बाजारामध्ये विकतात ते. मग तुम्हाला जर या बाजारामध्ये खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर या, म्हणजे तुम्हाला चांगली जोडी भेटेल, गॅरंटीची जोडी भेटेल मित्रांनो आणि शेतकरीची जोडी भेटेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण मी तुम्हाला प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पण बाजाराचे पूर्ण म्हणजे बाजाराचा पूर्ण लाईव्ह भाव पाहत जा, कमेंट करत जा चांगले. तर या बाजारामध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्या भेटेल मित्रांनो कामाच्या. बाजार चांगला आहे मित्रांनो. या या ठिकाणी बरेच व्यापाऱ्यांच्या दावणी असतात, शेतकऱ्यांच्या पण, म्हणजे दावणी तर राहत नाही मित्रांनो, पण असे दोन दोन तीन तीन बैल असतात व्यापाऱ्यांच्या पण. असं आता बाजार जरा मंदीवर आहे त्यामुळे आता दावणी पण नाही त्या ठिकाणी. पण तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. बाजार चांगला आहे.
या बाजारामध्ये चांगले जोड्या भेटतात, स्वस्त जोड्या भेटतात मित्रांनो. कारण या बाजारामध्ये बरेच व्यापारी खरेदी करून जातात आणि दोन तीन हजार रुपयेने, कारण त्यांचाही पोट पाणी मित्रांनो, त्यांचा पण व्यवसाय येतो, त्यांना पण फॅमिली, म्हणून ते दोन तीन हजार रुपयाने इथून जोडी स्वस्त घेऊन जातात आणि तिकडे आपल्या बाजारामध्ये देतात. कारण तुम्हाला पण घरी बसून भेटते ना जोडी. आता पारोड्याचे शेतकरी त्यांना पारोड्यामध्ये जोडी भेटेल. इथून जे व्यापारी खरेदी करतात ते पारोड्यामध्ये विकतात किंवा धरणगावमध्ये विकतात किंवा आपले आपले म्हणजे बाजार चोपडा असो, कोणताही बाजार असो, कारण व्यापारीचं पोट पाणी असो मित्रांनो, तो बी बिचारा एवढ्या जोडी घेतो, शेतकरीला विकतो. परत अजून आठ दहा दिवसामध्ये जर जोडीला काही प्रॉब्लेम आला, परत शेतकरी म्हणतो की जोडी मला पाहिजे नाही, परत त्याला भाडं थोडं भरपूर लागतं मित्रांनो. कमेंट करायला काही वाटत नाही, कमेंट करता की व्यापाऱ्यांच्या दावणी दाखवतात, व्यापाऱ्यांच्या दावणी दाखवतात. अरे पण त्यांना पण काहीतरी खर्च आहे, त्यांना पण ते जोडी घेतात, विकतात. ते जर काही प्रॉब्लेम आला पण, कारण त्यांनी पण दुसऱ्याकडून घेतलेली असते, त्यांना पण माहिती नसतं की बैलाला काही प्रॉब्लेम आहे. ते बैल नंतर जसं आपण त्याला वावरा शेतात तर कामाला घेऊन गेलो तेव्हा काही प्रॉब्लेम निघाला तर नंतर तेव्हा व्यापारीला पण समजतं, नंतर मग ते शेतकरी परत करतात मग. म्हणून मित्रांनो कमेंट करताना जरा विचार करत जा, कारण पोट पाणी प्रत्येकाला दिलेलं आहे. बरेच जण कमेंट बी करतात, तुम्ही व्यापाऱ्यांच्या दावणी दाखवतात, तुम्हाला पैसे भेटतात का? अरे बिगर पैसाचा कोण फिरस, म्हणजे बाजारामध्ये फिरणारा येडा आणि घर बशीसन कमेंट करणारा चांगला असं म्हणावं असते. म्हणून सोपं नाही आहे बाजारामध्ये कंटिन्यू फिरणं, प्रत्येक बाजारांना व्हिडिओ दाखवणं. प्रत्येक मित्रांनो प्रत्येक माणूस असतो तो पोटापाणीसाठी करत असतो. प्रत्येकाला पोट पाणी दिलेले आहेत, ज्याला दोन पैसे ज्या ठिकाणी भेटणार आहेत त्याचे व्हिडिओ बनवणार आहे माणूस. असं आहे ना, आम्हाला पण पोट पाणी, आम्हाला पण फॅमिली, आम्ही जर एवढे लांब लांब बाजार दाखवतो तर आम्हाला पण काहीतरी आहे ना. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो.